नमस्कार मंडळी, तर नुकतीच आमच्या शाळेला पडली आहे सुट्टी. काय तर करायची अशी इच्छा होती, तर मँगोचा सीझन पण आहे. मँगो घेतले आणि फ्रीजमध्ये जरा डोकावून बघितलं तर मला छान थंड असं दूध मिळालं. तर गेले, ग्राइंडर आणलं आणि त्यामध्ये अर्धा लिटर इत दूध घातलं, त्याचबरोबर थोडीशी साखर, त्याचबरोबर आंब्याचे स्लायसेस आणि मँगोचा जो आईस्क्रीम होता तो आईस्क्रीम घातलेला आहे. हा आईस्क्रीम आम्ही घरातच बनवलेला आहे. तर हे सगळं घातल्यानंतर छान असं ग्राइंड करून घेतलं आणि आता आपण बघू शकतो की किती छान असे ह्याची कन्सिस्टन्सी आलेली आहे, किती भारी थिकनेस आलेला आहे बघा आपल्या मँगो मिल्कशेकला. ह्याला मी गार्निशिंग करणार आहे थोड्याशा आंब्याच्या स्लायसेस, त्याचबरोबर कट केलेल्या ड्रायफ्रूट्सबरोबर. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. मी तर हे फर्स्ट करायला जाते, पण तुम्ही मँगो आईस्क्रीमची रेसिपी बघायला विसरू नका. मी त्याची लिंक कमेंटमध्ये देते, ते नक्कीच बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि असेच जाऊ नका बरं का, चॅनलला सबस्क्राईब करून जा.